शरीराला कुठल्याही प्रकारचं मेहनत नाही, कष्ट नाही, त्यामुळं हृदयविकार आणि शुगर ह्या गोष्टी जास्त प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. त्या नवयुवकांना एकच सांगणं आहे की मोबाईल बाजूला ठेवून ग्राउंडशी आपलं नातं जुळवायचं आणि ग्राउंडवर जर व्यवस्थित आपण जर हे केलं, वर्कआउट जर केला व्यवस्थित, तर शरीराला कुठल्याही प्रकारचा आजार होण्याचं काहीच कारण येत नाही. आणि ह्याच्यामध्ये पालक आणि बाकीच्या गोष्टी ज्या सराउंडिंग आहे, एक सामाजिक आता सध्या ढाचा आहे, तो कारणीभूत जास्त आहे.
माझं वजन 100च्या पुढं माझं वजन होतं, ते 100च्या आतमध्ये आलेलं आहे. आणि मी आल्यानंतर कमीत कमी एक 4 ते 5 किलोमीटर वॉकिंग करतो. वॉकिंग झाल्यानंतर महेश मामा वर्कआउट घेतात. वर्कआउटनंतर ते योगासनाचे अनेक प्रकार शिकवतात. त्याबरोबर मला 100% शुगरवर सुद्धा माझं कंट्रोल आलेलं आहे.
दिवसभर काम करण्यासाठी आम्हाला शिक्षकाला जी ऊर्जा लागते, जो उत्साह लागतो, तो उत्साह या प्राणायामामधून आम्हाला मिळाला. म्हणजे योगासनामुळे तुमचं शारीरिक आरोग्य चांगलं राहतं आणि या प्राणायामामुळं मानसिक आरोग्य चांगलं राहायला मदत होते.
पासून मी जेव्हापासून योगा सुरू केला तेव्हापासून माझं वजन तर 10-12 किलो कमी झालंच, परंतु जे कंबर, गुडघे वगैरे जे दुखत होते ते सर्व पूर्ण बरे झालेले आहेत.
ज्यांना आजार नाही किंवा पुढं आजार होऊ नये त्यांनी पण ह्यासाठी प्रयत्न करावा व आपल्या शरीरासाठी 2 तास द्यावा.
आणि दिवसभर जेवढी एनर्जी, मला शाळेमध्ये थोडासा थकवा जाणवायचा, परंतु या 5-6 महिन्यामध्ये मला अजिबात थकवा जाणवत नाही आणि उत्साह जास्त वाटतो आणि
आजच्या धावपळीच्या जीवनात योगासने ही काळाची गरज बनली आहे. वाढत्या शहरीकरणामुळे आणि बदलत्या जीवनशैलीमुळे लोकांना अनेक शारीरिक आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ताणतणाव, अनियमित जीवनशैली आणि चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे आरोग्याच्या समस्या वाढू लागल्या आहेत. त्यामुळे या सर्व समस्यांवर मात करण्यासाठी योगासने आणि प्राणायाम हा एक प्रभावी उपाय आहे. योगामुळे शरीराला व्यायाम मिळतो, स्नायू बळकट होतात आणि शरीराची लवचिकता वाढते. योगामुळे ताणतणाव कमी होतो, एकाग्रता वाढते आणि मानसिक शांती मिळते. नियमित योगामुळे रोगप्रतिकार शक्ती सुधारते आणि शरीर निरोगी राहते. आत्मविश्वास वाढतो आणि सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. तसेच प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण ठेवण्याची एक योगिक प्रक्रिया, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. नियमित प्राणायाम केल्याने ताणतणाव कमी होतो, झोप सुधारते, रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि फुफ्फुसाचे कार्य सुधारते. त्यामुळे निरोगी जीवनासाठी प्राणायाम करणे हे देखील अत्यंत आवश्यक आहे. आजच्या नवयुवकांमध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह या आजारांमध्ये जास्त वाढ झाली आहे. या सर्व आजारांना आटोक्यात आणण्यासाठी योगा व प्राणायाम करणे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, अशी माहिती योगगुरू महेश जाधव यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, कडा, आष्टी.
बरोबर डोक्याच्या पाठीमागं आला पाहिजे. उजव्या कमरेपासून वड द्यायची. मध्ये आल्यावर श्वास सोडायचा आहे. श्वास घेऊन उजव्या बाजू, उजव्या हाताने डाव्या हाताला वड द्यायची. मध्ये आल्यावर श्वास सोडायचा आहे. श्वास घेऊन डाव्या बाजूकड डाव्या हाताने उजव्या हाताला वड द्यायची. बघा व्यवस्थित, उजव्या बाजूकड उजव्या हाताने डाव्या हाताला वड द्यायची. मध्ये आल्यावर श्वास सोडायचा. आता उजवा हात उजव्या आखाला, आखावर नमः. श्वास घ्यायचा आहे, खाली गेल्यावर श्वास सोडायचा. श्वास घेऊन डावा पाय पाठीमागे, उजवा पाय शेजारी सोडला. श्वास घेऊन गुडघे टेकवायचे, छाती जमिनीजवळ सोडला. श्वास घेऊन कमरेपासून पुढचा भाग वर उचलायचा, पाठीमागं पायावर यायचे. श्वास घेऊन डावा पाय पुढे टाकायचा. बघा उजवा पाय शेजारी सोडला. श्वास घेऊन ओम भास्कराय नमः. श्वास घ्यायचा आहे स्लो मोशन मध्ये थोडस. डावा पाय पाठीमागे, उजवा पाय शेजारी. श्वास घेऊन गुडघे टेकवायचे, छाती जमिनीजवळ सोडला. श्वास घेऊन वरती पाहायचं, पाठीमागं आल्यावर श्वास सोडून द्यायचा. श्वास घेऊन डावा पाय पुढे टाकायचा, उजवा पाय शेजारी. श्वास घेतला, सोडला. ओम रवे नमः. श्वास घ्यायचा आहे, खाली आल्यावर श्वास सोडून द्यायचा. श्वास घेऊन डावा पाय पाठीमागे, उजवा पाय शेजारी सोडला. श्वास घ्यायचा, गुडघे टेकवायचे, छाती जमिनीजवळ सोडला. श्वास घेऊन वर पाय, पायावर आल्यावर श्वास सोडून द्यायचा. श्वास घेऊन डावा पाय पुढे टाकायचा, उजवा पाय शेजारी सोडला, घेतला आणि सोडला.
निरोगी शरीर हीच खरी संपत्ती आहे हे प्रत्येकालाच माहीत आहे, परंतु ते आचरणात कुणी जाणत नाही. आणि जर निरोगी शरीर ठेवायचं असेल तर निरोगी शरीर जर ठेवायचं असेल तर निरोगी शरीराला व्यायामाशिवाय पर्याय नाही. आणि हाच मुद्दा डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आनंदराव धोंडे महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये योगगुरू महेशजी जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक क्षेत्रातील असतील, राजकीय क्षेत्रातील असतील, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातील असतील, सर्वच मान्यवर या ठिकाणी महेश जाधव यांच्या योगासनाला ते जसं सांगतील त्याच प्रकारे ते या ठिकाणी योगासन करीत आहेत, प्राणायाम करीत आहेत. जर आपलं शरीर सुदृढ ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल तर व्यायामाशिवाय पर्याय नाही, योगासनाशिवाय पर्याय नाही. आणि महेश जाधव हे मोफत सर्व या ठिकाणी आलेले जे सर्व योगासन करत आहेत, सर्व विविध क्षेत्रातील जे मान्यवर आहेत त्यांना मोफत या ठिकाणी ते व्यायामाचे धडे देत आहेत. आपल्यासोबत योगगुरू महेश जाधव आहेत. आपण त्यांच्याशी थोडक्यात बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार आहात योगासन आपण? नमस्कार नमस्कार. आपण योगासन करत आहात, अनेक वर्षापासून आपण योगासन करत आहात. नेमकं योगासन काय?
योगासनाने आपलं जे मन, बुद्धी आणि विचार ही जे त्रिसूत्री आणि शरीराला काय रोजच्या रोज जी सातत्य सवय, सकाळी लवकर उठणे, सकाळी लवकर उठून आपण व्यायाम करणं, व्यायाम करून योगासन करून दिनचर्या आपली जी आहे लाईफस्टाईलप्रमाणे आपण व्यवस्थित लाईफस्टाईल जर ठेवली तर आपण सगळ्या गोष्टी साध्य करू शकतो. आणि साध्या गोष्टी त्या, ह्याला काय जास्त सायास करायची गरज नाही. व्यवस्थित जर आपण सगळ्या गोष्टी केल्या तर पूर्ण शरीराला डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जे आपले बाह्य अवयव आहेत आणि जे आंतर अवयव आहेत त्या सगळ्यांना आपला शरीराला व्यायाम भेटतो. अशा प्रकारे आपण ह्या गोष्टी योगासनाने साध्य करू शकतो.
सध्या हृदयविकाराचे प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्याचबरोबर डायबिटीसचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण पाहू शकतो की 15-16 वर्षाच्या मुलालाही अटॅक येत आहेत. यावर काय सांगणार?
ह्याला कारणीभूत आहे ओबेसिटी, जी लठ्ठपणा आहे, स्थूलपणा आहे. प्रत्येकाकडे एकदम लहान मुलापासून 1, 1.5, 2 वर्षापासून सुद्धा लठ्ठपणा सुरू झालेला आहे. आणि हा लठ्ठपणा आणि शरीराला कुठल्याही प्रकारचं मेहनत नाही, कष्ट नाही, त्यामुळं हृदयविकार आणि शुगर ह्या गोष्टी जास्त प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत.
परंतु या ठिकाणी आपण पाहू शकतात की अनेक ठिकाणी लोक जे नवयुवक आहेत ते मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत आणि ग्राउंडवर त्यांचं लक्ष लागत नाही, ते येत नाहीत, कमी प्रमाण आहे. त्या नवयुवकांना काय सांगणार?
त्या नवयुवकांना एकच सांगणं आहे की मोबाईल बाजूला ठेवून ग्राउंडशी आपलं नातं जुळवायचं आणि ग्राउंडवर जर व्यवस्थित आपण जर हे केलं, वर्कआउट जर केला व्यवस्थित, तर शरीराला कुठल्याही प्रकारचा आजार होण्याचं काहीच कारण येत नाही. आणि ह्याच्यामध्ये पालक आणि बाकीच्या गोष्टी ज्या सराउंडिंग आहे, एक सामाजिक आता सध्या ढाचा आहे तो कारणीभूत जास्त आहे. पालकांनी जर ह्या गोष्टीकडे लहानपणापासूनच लक्ष दिलं, लहान मुलांच्या हातामध्ये जर मोबाईल दिला नाही, कमी प्रमाणामध्ये हळूहळू, आता एकदम सवय लागलेली ती लगेच सुटणार नाही आहे. त्याच्यामुळं मुलांना त्रास न होता त्यांचं एक युगो दुखू नाही अशा प्रकारचं कार्य करता त्यांच्याकडून ते व्यवस्थित हळूहळू कमी करून घेऊन सवय तोडायची.
परंतु अनेकांना असा भास झालेला आहे की जर शुगर असेल किंवा बीपीचा त्रास असेल, गोळी खाल्ली की शांत होतंय, यावर काय सांगणार? गोळी तो पर्याय आहे का?
पूर्ण पर्याय नाही गोळी. हा गोळी कसं आहे, तुम्हाला तुमचा आजार फक्त दबून ठेवणार. ॲलोपॅथीमध्ये असं आहे की ॲलोपॅथी बघा होतं काय, की ॲलोपॅथीनी आजार जर समजा बरा होत असता तर मग तो परत कधी दवाखान्यामध्ये गेलाच नसता. मग तो दवाखान्यामध्ये का जातो, शुगर का वाढती, त्याचं कारण आहे ना. तो गोळीने काय होतो, तो आजार दाबला जातो, कुठलाही आजार. आणि ज्यावेळेस आपल्याकडून आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती आपल्या ज्यावेळेस कमी होती त्यावेळेस तो बरोबर आजार काय होतो, परत उद्भवतो. त्याच्यामुळं गोळी घेत चला, जोपर्यंत तुमच्यामध्ये शुगरचं प्रमाण आहे जास्त शुगरचं तोपर्यंत गोळी घेत चला, डॉक्टर जोपर्यंत सांगते तोपर्यंत. पण योगा करीत चला. आपण जर कष्ट मेहनत घेतली, शरीराला जर व्यवस्थित आपण वेळ दिला आणि स्वतः स्वतःची ओळख होणं गरजेचं आहे. आपण जर 60 आणि 70 वर्षाचं झालो तरी आपल्याला ओळख होत नाही आपल्याला स्वतःची, हे मोठं दुःख आहे.
आपण अनेक दिवसापासून योगासनाचे धडे देत आहात. किती जण येतात या ठिकाणी व्यायाम करायला?
साधारण 25 ते 30 जण येतात. आता संख्या वाढायला लागली, कारण आता काय व्हायला लागलंय, आता बऱ्याच प्रमाणामध्ये तुम्ही म्हणता तसं शुगरचं प्रमाण कमी वयामध्ये, हृदयविकाराचं प्रमाण कमी वयामध्ये व्हायला लागलं आणि त्याच्यामुळं थोडंसं जागृती वाढल हळूहळू, वेळ लागल, पण प्रत्येकाला ज्यावेळेस ह्या गोष्टी समजून येतील आणि प्रत्येकाने 2 तास स्वतःसाठी देण्यात काहीच अडचण नाही. आणि ज्यांना जर स्वतःसाठी 24 घंट्यातून 1 ते 2 तास देता येत नाही त्यांनी जगू पण नाही. असे जीवन जर व्यवस्थित जगायचं असेल तर स्वतःसाठी हे 2 तास देणं गरजेचं आहे.
या ठिकाणी योगासन करण्यासाठी येत आहात, किती दिवसापासून येतात आणि काही फरक आहे का?
मी जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष झालं योगासन करायला येत आहे. महेश मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली इथं उत्कृष्ट योगा शिकवला जातो आणि अनेक आजारावर त्याचा 100% विलाज होतो. मी आता जवळजवळ 1.5 वर्ष झालं येतो आहे. मला 100% अनुभव आलेला आहे. तुमचे मान दुखन, तुमची पाठ दुखत असेल किंवा तुम्हाला शुगर असेल, अनेक जे आजार आहेत त्याच्यावर महेश मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जो आम्ही योगा करत आहोत त्याच्यावर आम्हाला 100% मार्क मिळालेले आहेत. जवळजवळ 1.5 वर्षापासून योगासनाला महेश मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली योगासन करत आहे. माझं वजन 100च्या पुढं माझं वजन होतं, ते 100च्या आतमध्ये आलेलं आहे आणि मी आल्यानंतर कमीत कमी एक 4 ते 5 किलोमीटर वॉकिंग करतो. वॉकिंग झाल्यानंतर महेश मामा वर्कआउट घेतात. वर्कआउटनंतर ते योगासनाचे अनेक प्रकार शिकवतात. त्याबरोबर मला 100% शुगरवर सुद्धा माझं कंट्रोल आलेलं आहे आणि मी अनेक जणांना एक विनंती करतो की आपण आयुष्यातले किमान 24 तासातले की 2 तास आपण आपल्या शरीरासाठी दिले पाहिजेत. काही किमान त्या आपलं जर सुदृढ असेल तर आपल्याला अनेक गोष्टी करता येतात. त्याच्यामुळे माझं सर्वांना एकच विनंती असेल की आपण जेवढे व्यायाम कराल तेवढे आपण सुदृढ राहाल.
अजूनही काही शिक्षक माझ्यासोबत आहेत, गवारे सर म्हणून. त्यांनी खरं तर ते माझे गुरु आहेत. त्यांनी मला विद्यार्थी दशेत असताना, मी सातवी आठवीला असताना त्यांनी मला शिकवलेलं आहे आणि मी घडलेलो आहे. तेच गुरु माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगणार? तुम्ही सुद्धा या ठिकाणी योगासन करण्यासाठी येत आहात, कसं वाटतंय?
याचं सर्व श्रेय आदरणीय महेश जाधव सर, योगगुरू प्रशिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व जे काही टीम आहे या ठिकाणी योगा आणि प्राणायाम करून दिवसभराच्या कार्यासाठी, कामासाठी एकदम संतुलित होऊन, प्रफुल्लित होऊन आणि दिवसभर कार्याची ऊर्जा आणि काम करण्याची प्रेरणा एक आपल्याला मिळते आणि दिवसभर हा फ्रेश जातो आणि काम करत असताना कसल्या प्रकारचा थकवा आणि काय असा म्हणजे कसल्या प्रकारचा कंटाळा, थकवा असं म्हणजे एकदा आपण काम पूर्णपणे फ्रेश आपण काम करतो आणि शारीरिक आणि मानसिक संतुलन राखण्यासाठी योगा आणि प्राणायाम अतिशय महत्त्वाचा आहे.
त्याचबरोबर अजूनही काही जण आहेत आपल्यासोबत. सर, तुम्ही पण बरेच दिवसापासून येतात, कसं वाटतंय? गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही योग गुरु महेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली योगासन करत आहात. काय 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 तुम्हाला काय बदल वाटतो?
खूपच छान. पहा, या ठिकाणी महेशदादा जाधव हे योगाचार्य आहेत आणि ते 30 वर्षापासून हे योग आणि प्राणायाम करत आहेत. तर 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी माझा ज्यावेळेस पाय मोडला त्यावेळेस मला चालताना खूप अडचण येत होती. तेव्हा मी त्यांच्याकडे पाहिलं किंवा योगासनं करून त्यांच्याशी बोललो मी, तर योगासन केल्यानंतर तुमचा पाय व्यवस्थित होऊ शकतो, तुम्ही व्यवस्थित चालू शकता असा त्यांनी विश्वास दिला. आणि त्यानंतर 2 वर्षापूर्वी मी योगासनं करायला सुरुवात केली. पाय चालताना मला अडचण येत होती, एक राऊंड जरी मारायचं म्हटलं तरी पाय दुखत होता. परंतु आज मी या ग्राउंडला 2 ते 3 राऊंड मारू शकतो धावूनसुद्धा. आणि 2 वर्षात एका ठिकाणीसुद्धा मला त्या पायाला चमक निघली नाही. आणि 2 वर्षात हे तर शारीरिक झालंच, योगासनामुळे शारीरिक दुरुस्ती झाली, परंतु दिवसभर काम करण्यासाठी आम्हाला शिक्षकाला जी ऊर्जा लागते, जो उत्साह लागतो, तो उत्साह या प्राणायामामधून आम्हाला मिळाला. म्हणजे योगासनामुळे तुमचं शारीरिक आरोग्य चांगलं राहतं आणि या प्राणायामामुळं मानसिक आरोग्य चांगलं राहायला मदत होते. म्हणून सर्व शिक्षकांनी किंवा सर्वांनीच हे योग प्राणायाम केले पाहिजे. आपलं जीवन जर उत्साही जगायचं असेल, आनंदही जगायचं असेल तर आपण हे योग प्राणायाम निश्चित केले पाहिजे असं मला वाटतं.
सर, तुम्ही काय सांगणार?
आम्ही एक वर्षापासून मी महेशजी सर योगा गुरु यांच्याकडे एक वर्षापासून येत आहे आणि माझं वजन 96 किलो होतं आणि थोडासा मला कमरेचा, गुडघेचा, टाचेचा त्रास होत होता. पण एक वर्षापासून मी जेव्हापासून योगा सुरू केला तेव्हापासून माझं वजन तर 10-12 किलो कमी झालंच, परंतु जे कंबर, गुडघे वगैरे जे दुखत होते ते सर्व पूर्ण बरे झालेले आहेत आणि यांनी अख्खा दिवस एकदम फ्रेशमध्ये, एकदम आनंदात जात आहे. कसलाही प्रकारचा त्रास होत नाही.
नवयुवकांना काय सांगणार?
नवयुवकांना एकच विनंती आहे की मोबाईल कमी करून या योगाकडे वळाले पाहिजे. यामुळे काय होते, कोणतेही आजार होत नाही.
आपण काय सांगणार?
हॅलो, माझी अँजिओप्लॅस्टी 25/7/17ला झालेली आहे. तर आत्तापर्यंत मी 2 वर्षापासून हा व्यायाम करतो, प्राणायाम करतो. तर महेश जाधवमुळं माझे बीपीसुद्धा नॉर्मल झाला आहे, सगळं व्यवस्थित झालं आहे आणि मी व्यवस्थित चालतो, व्यवस्थित राहतो. मला दम लागत नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित झालं आहे. महेश जाधवमुळं त्यांचे खूप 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 उपकार आहेत माझ्यावर. त्यांचे खूप खूप अभिनंदन.
अजूनही काही व्यापारी क्षेत्रातील काही आहेत, ते दिवसभर आपल्या शॉपमध्ये बसतात आणि कसलंही जडपाचं काम न करता ते एका जागेवर बसतात, परंतु त्यांना योगासनाची गरज आहे आणि हाच मुद्दा डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हे सुद्धा व्यायामासाठी, योगासनासाठी या ठिकाणी 2 तास देत आहेत. त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार आहेत आपण आपल्या स्वतःसाठी 2 तास देतात?
फार दिवसभर फार उत्साही जातो, वजन वगैरे कमी होतं, दिवसभर उत्साही जातो. आणि तुमच्या माध्यमातून मी सांगतो, ज्यांना आजार आहेत त्यांनी तर प्राणायाम योगासन करावं, पण ज्यांना आजार नाही किंवा पुढं आजार होऊ नये त्यांनी पण ह्यासाठी प्रयत्न करावा व आपल्या शरीरासाठी 2 तास द्यावा. आणि गुरुवर्य योग महेश जाधव सरां भाऊंचं मी फार अभिनंदन करतो की ते ह्या सर्वासाठी सर्वांना वेळ देतात, विनामूल्य शिवाय विनामूल्य वेळ देतात. यासाठी मी आमच्या सर्वांतर्फे सुप्रभात ग्रुपतर्फे त्यांचा आभार.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की कडा शहरातील आनंदराव धोंडे महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी अनेक जण आपल्या शरीरासाठी 2 तास वेळ देत आहेत. आज सर काय सांगणार तुम्ही?
नमस्कार, मी सुप्रभात ग्रुप या सकाळी आम्ही जवळजवळ 10-12 लोकांनी सुरू केलेला होता, परंतु आमचा व्यायाम आणि व्हिडिओ पाहून किंवा आम्हाला आलेले अनुभव शिक्षकांमध्ये ज्यावेळेस समजले तेव्हापासून संख्यासुद्धा वाढलेली. आणि वैयक्तिक माझं जर झालं तर मला श्वास घ्यायलासुद्धा त्रास व्हायचा, वजन जास्त वाढलेलं होतं. आणि माझं जवळजवळ 103 किलो वजन होतं, पण आता 3 महिन्यामध्ये माझं 4 किलो वजन कमी झालेलं आहे.
किती वजन होतं? आता किती?
आणि दिवसभर जेवढी एनर्जी, मला शाळेमध्ये थोडासा थकवा जाणवायचा, परंतु या 5-6 महिन्यामध्ये मला अजिबात थकवा जाणवत नाही आणि उत्साह जास्त वाटतो. आणि सकाळी मी लवकर उठून मला असं वाटतं की कधी व्यायाम करायला जावं. जवळजवळ 24 सूर्यनमस्कार आणि पूर्ण 2 तासाचा प्राणायाम योगासन पूर्णपणे आनंदी करतो आणि दिवसभर एकदम आनंदी वाटतं. धन्यवाद.
निश्चितच
परंतु या 5-6 महिन्यामध्ये मला अजिबात थकवा जाणवत नाही आणि उत्साह जास्त वाटतो. आणि सकाळी मी लवकर उठून मला असं वाटतं की कधी व्यायाम करायला जावं. जवळजवळ 24 सूर्यनमस्कार आणि पूर्ण 2 तासाचा प्राणायाम योगासन पूर्णपणे आनंदी करतो आणि दिवसभर एकदम आनंदी वाटतं. धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी प्रभात ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी योग गुरु.
महेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी 2 तास योगासन होत आहे. आणि निरोगी शरीर जर ठेवायचं असेल तर आपल्याला व्यायामाशिवाय पर्याय नाही. आता आपणाला सर्वांना माहीत आहे की 15-16 वर्षाच्या मुलाला BP आहे, शुगर आहे आणि याला नियंत्रित ठेवायचं असेल तर सर्वप्रथम मोबाईल टाळणे आणि ग्राउंडवर येणं. जोपर्यंत विद्यार्थी मोबाईलचा वापर कमी करत नाही तोपर्यंत विद्यार्थी निरोगी राहणार नाही. आणि जे ज्या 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 लोकांना BP sugar आहे, आता आपण या ठिकाणी सर्वांच्या मुलाखती घेतलेल्या आहे, त्यांनी आपापले अनुभव सांगितलेले आहेत. कुणाचं 103 किलो वजन होतं, कुणाचं 94 किलो होतं. मग जे जे 100 वर्षाच्या पुढचे जे वजनाचे लोक होते त्यांचं वजन या योगासनामुळे, या प्राणायामामुळे आटोक्यात आलेलं आहे आणि ते आज निरोगी जीवन जगत आहे. त्याचबरोबर सर्व नवयुवकांनी आता व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे, निरोगी शरीर जगलं पाहिजे. असंच या ठिकाणी योगगुरू महेश जाधव, त्याचबरोबर सर्व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील सर्व या ठिकाणी आलेले सर्वांनी झुंज मराठीशी बोलताना सांगितलेलं आहे की सर्वांनी व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सर्वांनी आपल्या स्वतःसाठी 2 तास अवश्य दिलं पाहिजे. अशीच माहिती या ठिकाणी सर्वांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेली आहे. संदीप जाधव, कडा आष्टी.